Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सरकारने हिंदीकरण चालवण्याचा जे प्रयत्न केलेला आहे, त्याच्या शिवसेना नवापूर तालुक्यातर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत आहोत.
माझ्या राज्यभाषेचा, मातृभाषेचा अपमान सहन करणार नाही, उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील. हिंदी सक्ती विरोधात नवापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आक्रमक. हिंदी सक्ती विरोधात नवापूर शिवसेना युवा सेनेचे आंदोलन, जी आरची होळी, एक सही हिंदी विरोधात मोहिमेची सुरुवात. केंद्र सरकारच्या हिंदी सक्ती धोरणाच्या विरोधात नवापूर शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने एक सही हिंदी विरोधात या मोहिमेअंतर्गत गांधी पुतळा येथे जोरदार आंदोलन करून हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करत जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना उपजिल्हा प्रमुख गोटू पाटील यांनी केले. यावेळी आंदोलनात शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, युवा सेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, तालुका प्रमुख किशन सिरसाट, तालुका संघटक देवका पाडवी, विसरवाडी प्रमुख प्रमोद वाघ, उपशहर प्रमुख फिरोज खाटीक, शिवसेना उपतालुका प्रमुख सलील मंसुरी, उपश युवा सेना उपशहर प्रमुख सचिन पवार, आकाश गावित, परेश फेगडे, अर्जुन पाडवी, मुसा काकार, अतुल गावित, अनिल गावित, ऋषी महाले, राकेश सोनवणे यांचा उपस्थितीत सहभाग होता. या आंदोलनात हिंदी सक्ती विरोधात घोषणाबाजी करत स्थानिक भाषांना न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली. एक देश एक भाषा नव्हे तर एकतामध्येच विविधता या तत्वाची आठवण करून देत राज्यभाषा आणि मातृभाषांचे संवर्धन करण्याचा निर्धार शिवसैनिकांनी व्यक्त केला.
जनतेना जनतेला मी विनंती करू इच्छितो की या हिंदी सक्तीच्या विरोधात आपण सर्वांनी एकजूट राहून या सक्तीचे विरोध करावे. आम्ही नवापूर शिवसेना आणि युवा सेनातर्फे या हिंदी सक्तीला विरोध केलेला आहे. येणाऱ्या काळात जर केंद्र सरकार आणि भाजप सरकारने या सक्तीमध्ये महाराष्ट्रात जबरदस्ती सक्ती केली तर आम्ही रस्त्यावर उतरून सक्ती विरोधात जन आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या राज्याचं खातो त्या राज्याचा अभिमान असला पाहिजे. महाराष्ट्र सरकारने जे इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीचे जी सुरुवात केलेली आहे त्याच्या आम्ही नवापूर युवा सेनातर्फे निषेध करतो.
राष्ट्रीय धोरणानुसार महाराष्ट्रात त्रिसूत्री भाषाच्या अनुषंगाने इयत्ता पहिलीपासून बाल कोवळ्या मनावर महाराष्ट्र सरकारने हिंदी लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या महाराष्ट्रभर सर्वत्र निषेध होत आहे. मराठी भाषा असताना या सरकारने हिंदी भाषा लादण्याचे कारण काय? महाराष्ट्र सरकारच्या यामध्ये खूप मोठा काही हेतू दिसतो आहे. सरकारने हिंदीकरण चालवण्याचे जे प्रयत्न केलेला आहे, त्याच्या शिवसेना नवापूर तालुक्यातर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत आहोत.